नमस्कार मंडळी, सुवर्णाज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे, आता ह्याला काय बोलतात तुमच्या इकडे, आमच्या इकडे ह्याला घेवडा बोलतात, कोणी वाल बोलतं. तर मग मी आज ही वालाची भाजी बनवणार आहे. ह्याला मी थोडंसं गरम पाण्यामध्ये काढून घेतलेलं आहे, हे बघा. आणि इथे तेल गरम करत ठेवलेलं इथे तेल गरम करत ठेवलं आहे आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या ना चार पाच लसणाच्या पाकळ्या मी अशा जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत आणि एक टमॅटो घेतलेला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते ह्याची फोडणी कशी करायची ते. चला, आपलं आता तेल मस्त कडकडीत गरम झालेलं आहे. आपलं तेल छान गरम झालंय. आता मी ह्याच्यामध्ये लसूण घालून घेणार आहे. लगेच आपल्याला ह्याच्यात थोडंसं जिरा ॲड करायचंय आणि आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आणि आपल्या ज्या उकडलेल्या शेंगा आहेत ना त्या आपल्याला ह्याच्यात सोडून द्यायच्या. ही मुलांना वगैरे आवडत नाही, मला एकटीलाच आवडते ना, म्हणून मी एकटीसाठी बनवते. हे बघा, आता आपल्याला ह्याच्यावर थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचंय. आणि आता मी तुम्हाला टोमॅटो दाखवला होता ना, तो मी आता हे बघा छानपैकी असं कट करून घेतलाय इथे. तर मिरची वगैरे घालून घेतली. आता ह्याच्यावर मी टमाटा वरतून घालायचं ह्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. या भाजीचा आरोमा एवढा छान सगळ्या किचन मी दरवळ करतोय. आणि आता ह्याला छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. वाव, काय मस्त खुशबू येते. मी नेहमी तुम्हाला अशा झटपट होणाऱ्या रेसिपीज दाखवते, कारण भाज्या, कारण ह्या ना एकदम कमी वेळेमध्ये होणाऱ्या असतात ह्या भाज्या. अशा याची जास्त लेंदी प्रोसेस नसते. हे बघा, बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये ना तुम्हाला जर ही भाजी अशीच खायची असेल तरी चालेल. मी आता ह्याच्यामध्ये थोडासा आपला घरचा काळा मसाला आहे ना, तो थोडासा किंचितसा टाकून घेते, कारण टेस्ट खूप छान येते याच्याने. आणि पोळीने भाकरीने ते एक नंबर लागते ही भाजी. वाजनात की आता हे बघा, बघू शकता. आता मी ह्याच्यात चिमूटभर असा काळा मसाला घालून घेतलाय, याच्याने टेस्ट छान येते भाजीला. आणि ह्या अगदी आता ह्याला फक्त पाचच मिनटं ठेवायचं, कारण आपण ह्या पहिले शेंगा उकडून घेतलेल्या आहेत ना. पाच मिनटं कशासाठी ठेवायचं आहे, कारण हा टोमॅटो आहे ना आपला भाजीमध्ये छानपैकी असा मिक्स होईल.
हां, आपला टमॅटो हा भाजीमध्ये छान असा गाळ होईल आणि त्या भाजीला एकदम छान टेस्ट येईल. हे बघा किती सुंदर कलर आलाय, बघू शकता. आणि किचनमध्ये तर एक असं भारी स्मेल सुटलाय ना, म्हणजे कधी कधी भाजी खावीशी वाटते. तर हिला मी पाच मिनटं झाकून ठेवते आणि गॅस बंद करते आणि भाजी कशी झाली ते दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त आपली भाजी आता झालेली आहे, बघू शकता तुम्ही. टमॅटो पण छान गाळ झालेले आहेत भाजी भाजीतले. आणि ही माझी वालाच्या शेंगाची भाजी तुमला तुम्हाला ह्याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, माझ्या भाजीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त खा आणि छान राहा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ. बाय.